तर इथे मी दोन मोठे बटाटे साल काढून ह्याप्रमाणे किसून घेतलेत आणि स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. त्यानंतर हा जो बटाट्याचा किस आपण धुवून घेतलेला आहे तो ह्याप्रमाणे थोडासा निथळून घ्यायचा आणि मग एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता या बटाट्याच्या मध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेला आहे. यानंतर याच्यात एक वाटी मी राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. राजगिऱ्याच्या पिठाऐवजी आपण इथे उपवासाच्या भाजणीचं पीठही वापरू शकतो किंवा मग वरईचं म्हणजेच भगरीचं पीठही आपण इथे वापरू शकतो. अर्धा ते पाऊण चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे. ह्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचे कापही इथे टाकू शकता किंवा मग हिरव्या मिरचीची आलं घातलेली पेस्टही वापरू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन चमचे मी इथे दही टाकून घेतलेलं आहे. दही ऑप्शनल आहे, आपल्याकडे अवेलेबल असेल आणि आवडत असेल तर आपण इथे वापरू शकतो. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि याचा आपल्याला छान गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण एरवी थालीपीठांसाठीचं पीठ बनवतो म्हणजेच ते पीठ मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे, हे पीठ मळून घ्यायचंय. आता हे पीठ मळताना आपल्याला पाणी वापरायची गरज पडत नाही, कारण बटाट्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे व्यवस्थित गोळा तयार होतो. तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीने हा गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. आता याच्यात मी दोन चमचे तेल टाकून घेते. तेल टाकल्यामुळे आपले थालीपीठ छान सॉफ्ट होतात, तसेच थोडासा खरपूसपणा येण्यासाठी पण मदत होते. तर अशा पद्धतीने थालीपीठांसाठीचं हे पीठ तयार आहे. आता याचे मी प्रमाणात चार भाग करून घेते. अशा पद्धतीने मी इथे हे चार भाग करून घेतलेले आहेत. आता इथे एका ताटावरती मी स्वच्छ सुती कापड घेतलेलं आहे, जे मी ओलं करून घेतलंय आणि ह्या कापडावरती अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. आता आपण जे थालीपीठांसाठीचा गोळा बनवून घेतलेला होता तो मी घेतलाय आणि ह्या पद्धतीने ह्या सुती कापडावरती मी हा गोळा थापून घेते. हा गोळा थापताना अधूनमधून आपण हाताला पाणी लावू शकतो. पाणी लावून मग हा गोळा थापायचा आणि कापडावर आपण जेव्हा हे थालीपीठ बनवतो तर थालीपीठ अगदी छान पातळ तयार होतं, ते तुटत नाही आणि बनवायला अतिशय सोपं जातं. अशा पद्धतीने बोटांच्या मदतीने हे थालीपीठ आपल्याला पसरवत जायचंय आणि छान थापून घ्यायचंय.
तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने आपण थालीपीठ इथे छान थापून घेतलेलं आहे. छान पातळ असं थालीपीठ इथे तयार झालंय. आता हे आपण छान भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला होता. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर तुम्ही तो इथे वापरू शकता. मी आपला जो नेहमीचा पोळ्या बनवायचा तवा असतो त्याच्यावरच हे थालीपीठ बनवणार आहे. तर त्यासाठी मी तवा गरम झालाय आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलंय. यानंतर जे थालीपीठ मी रुमालावरती थापून घेतलं होतं ते अशा पद्धतीने तव्यावर टाकून घेतलंय आणि अगदी अलगद हाताने तो रुमाल मी काढून घेतलेला आहे. आता मध्यम गॅसवरती हे थालीपीठ छान भाजून घ्यायचंय. थोडंसं सुरुवातीला अगदी हलक्या हाताने हे उलटायचं, नाहीतर मग ते तुटू शकतं. अशा पद्धतीने आता हे थालीपीठ मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी मी छान खरपूस असं भाजून घेणार आहे. मी सुरुवातीलाच फक्त तव्याला तेल लावून घेतलंय आणि नंतर मी इथे तेलाचा वापर करणार नाहीये, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे पुन्हा थोडंसं तेल थालीपीठावर बाजूने सोडू शकतात, जेणेकरून ते अजून छान खरपूस होईल. अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी छान आलटून पालटून मी हे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर रंग याला आलेला आहे, चवही अगदी भन्नाट लागते.
इथे आपल्याला लागणार आहेत एक वाटी भिजून घेतलेले साबुदाणे, त्यात एक ते दोन उकडून घेतलेले बटाटे किसून टाकून घ्यायचे, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकायचं आणि याचा आपल्याला छान डो तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, ह्या पद्धतीने हे सगळं मळून झालेलं आहे. आता हातात एक गोळा घ्यायचा आणि ह्या पद्धतीने त्याला एखाद्या वाटीचा किंवा कटोरीचा आकार द्यायचा. त्यानंतर आप्पे पात्राला तेल लावून त्यावरती आपल्याला ही कटोरी ठेवून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने इथे मी ह्या सगळ्या कटोऱ्या तयार करून घेतल्या आहेत. आता मध्यम गॅसवरती दहा मिनिटं आपल्याला ह्या कटोऱ्या शिजवून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही हे तळूनही घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग आप्पे पात्रातल्या ज्या कटोऱ्या होत्या ज्या आपण शिजवून घेतल्या होत्या ते ह्या पद्धतीने तेलात तळून घ्यायच्या आहे. ही स्टेप तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. कटोऱ्या तळून झालेल्या आहेत. आता एका डिशमध्ये ह्या मी काढून घेतल्या आहेत. त्यात थोडासा उकडलेला बटाटा, थोडासा उपवासाचा चिवडा, थोडेसे उपवासाचे जे वेपर्स असतात किंवा केळीचे वेपर्स असतात ते मी इथे कुस्करून टाकून घेतले. थोडीशी चिंचेची चटणी टाकून घेतली आहे आणि वरती डाळिंबाचे दाणे टाकून बटाट्याचे वेपर्स ठेवून ही कटोरी चाट सर्व करायची आहे. तर इथे आपली ही उपवासाची कटोरी चाट तयार झाली आहे.
इथे एका कढईमध्ये एक कप साबुदाणे घेतलेत. हे साबुदाणे भिजलेले नाहीयेत, आपले साधे कच्चे साबुदाणे असतात तेच आपल्याला इथे वापरायचे.
आता साबुदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत. मध्यम गॅसवरती पाच ते सात मिनिटं हे छान भाजून घेऊ. ह्यांचा आकार थोडासा मोठा होईल आणि हे थोडेसे फुलायला लागतील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकतायत साबुदाणे भाजून झालेले आहेत. हे बाजूला काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची. तर हे पहा, साबुदाण्याची पिठी मी इथे तयार करून घेतलेली आहे. ही थोडीशी जाडसरच असते, खूप जास्त बारीक होत नाही. आता या पिठीमध्ये मी इथे उकडून घेतलेला बटाटा टाकून घेते. तर एक ते दोन बटाटे आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण टाकू शकतो. उकडलेले बटाटे टाकायचे आणि हे बटाटे साल काढून किसून घ्यायचे. शक्यतो बारीक किसणीने किसायचं म्हणजे अगदी छान किसले जातात. आता दोन बटाटे मी इथे किसून घेतले. त्यानंतर त्यात अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं टाकून घेतलं आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. जिरं तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आता हे सगळं चांगलं मळून घ्यायचं आहे. साबुदाण्याची जी पिठी आहे ही या बटाट्यामध्ये छान मिक्स होईल असं हे एकजीव करायचं आणि आपल्याला याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे आपले साबुदाण्यांचा हा गोळा छान तयार झालेला आहे. आता याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही याला वडे म्हणू शकता किंवा पुरीसुद्धा म्हणू शकतात. तर हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलं. त्यानंतर यातला एक छोटा गोळा घेतला. आपल्याला केवढे मोठे किंवा छोटे याचे वडे तयार करायचे त्या आकाराने आपण हा गोळा घेऊ शकतो. तो हातावरती असा गोल करून घ्यायचा आणि थोडासा चपटा करायचा. हातानेच त्याला पुरीचा किंवा वड्याचा आकार तुम्ही देऊ शकतात. हे शक्यतो पातळच असतो, खूप जास्त जाड नसावं. पातळ असल्यामुळे खूप छान तळला जातो आणि तळल्यावरती छान फुगतो सुद्धा. तर अशाच प्रकारे मी हे सगळे वडे किंवा पुरी तयार करून घेते. हे पहा, आपले इथे कच्च्या साबुदाण्याचे हे वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊ. तर हे वडे तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकतात, पण डीप फ्राय केले तर हे जास्त छान लागतात. तर वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यात हा साबुदाण्याचा वडा टाकायचा. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती छान खरपूस असा हा वडा तळून घ्यायचा. अगदी झटपट असे हे वडे तयार होतात. नाहीतर मग साबुदाणे भिजवून जर आपण वडे करायचे म्हटले तर त्याला थोडासा वेळ जास्त लागतो, पण कच्च्या साबुदाण्यापासून हे वडे करायलाही सोपे असतात आणि झटपट असे तयार होतात. तर हे पहा, दोन्ही बाजूंनी मी हा वडा छान तळून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकतायत अगदी छान असा टम्म फुगलेला हा वडा तयार झालेला आहे.
बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पाक बनवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी साखर घेतली. साखरेमध्ये अर्ध ते पाऊण वाटी पाणी टाकून घेतलं आणि आता याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर साखर पूर्णपणे वितळून पाक उकळायला लागला की त्यात दोन ते चार केशरच्या काड्या टाकायच्या आणि एक पाच मिनिटं मध्यम गॅसवरती हा पाक उकळून घ्यायचा. त्यानंतर इथे मी काही रताळू घेतलेले आहेत. हे रताळू आपल्याला वाफवून घ्यायचे. हे वाफवलेले रताळू मी एका भांड्यात काढून घेतले आणि ते आपल्याला कुस्करून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने हे रताळू मी मॅश करून घेतलेत. आता याच्यात आपल्याला दूध पावडर टाकायची आहे. तर साधारण अर्धी ते पाऊण वाटी मी इथे दूध पावडर घेतली आहे. ही दूध पावडर जिच्यात साखर नसते ती वापरायची. पुन्हा मी अर्धी वाटी दूध पावडर यात टाकून घेतलेली आहे, म्हणजे टोटल आपण एक वाटी दूध पावडर याच्यात टाकून घेतली आहे. त्यासोबतच दोन चमचे आपल्याला याच्यात राजगिऱ्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं छान एकजीव करायचं आहे. याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण ह्याचे गुलाबजाम वळू शकू. तर हे पहा, इथे हा जो डो आहे हा तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं याच्यात तूप टाकणार आहोत. अर्धा चमचा किंवा एक चमचा तूप याच्यात टाकायचं. त्यानंतर हे सगळं पुन्हा छान एकजीव करायचं आणि हे पहा छान असं सॉफ्ट होईल इथपर्यंत हे मळून घ्यायचंय. तर आता हा डो तयार झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गुलाबजाम तयार करून घेऊ. तर आपले जे नॉर्मल शेपचे गुलाबजाम असतात तसे तुम्ही इथे तयार करू शकता किंवा तुम्हाला जर लांबुळके आवडत असतील तर लांबुळके गुलाबजाम तयार करू शकता. तर आता हे गुलाबजामचे जे गोळे आहेत ते इथे तयार झालेले आहेत. आता हे आपण तळून घेऊ. गुलाबजाम तळण्यासाठी मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर याच्यात मी हे गुलाबजामचे जे गोळे होते ते टाकले. गॅसची फ्लेम अगदी लो केली आहे आणि लो फ्लेमवरती आता हे गुलाबजाम आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम तळत असताना या पद्धतीने हे सतत हलवत राहायचे, जेणेकरून सगळ्या बाजूने हे व्यवस्थित एकसारखे तळले जातील. तर हे पहा, गुलाबजाम इथे तळून झालेले आहेत. आता हे सगळे गुलाबजाम आपण जो पाक तयार करून घेतलेला होता त्यात मी टाकून घेतलेत. छान एकजीव करायचे आणि त्यानंतर एक पंधरा मिनिटं हे या पाकातच व्यवस्थित मुरू द्यायचे.
हे उपवासाचे लाडू बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आणि हवं तर याचं सालसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. आता मिक्सरमधून मी हे छान फिरवून घेतलंय आणि यातला निम्मे कूट मी बाजूला काढून ठेवलाय. मी भाजीमध्ये आणि साबुदाण्याच्या वड्यांमध्ये हेच कूट वापरणार आहे. तर आता साधारण एक वाटी हे कूट असेल त्यासाठी मी पाव वाटी गूळ वापरलाय. गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक वाटी याच्यात तूप टाकून घ्यायचं आहे.
गूळ शक्यतोवर बारीक चिरून वापरायचा किंवा गुळाची पावडर असेल ती वापरली तरी चालेल. आता हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घेऊ. तर हे पहा, हे मी मिक्सरमधनं छान वाटून घेतलंय. असं छान रवाळ असं हे मिश्रण तयार झालंय. हे मिश्रण आता एका ताटात काढून घेऊ. आता याचे लाडू वळून घ्यायचे. तर आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे असे याचे लाडू वळून घ्यायचे. आपण यात तूप टाकलंय आणि शिवाय गूळ शेंगदाण्यांना सुद्धा तेल सुटतं, तर त्यामुळे आपल्याला याच्यात एक्स्ट्रा अजून काही टाकायची गरज पडत नाही. फक्त तुम्ही चवीसाठी याच्यात वेलची पावडर म्हणा किंवा ड्रायफ्रूट ॲड करू शकतात. तर अशा प्रकारे याचे मी छोटे छोटे लाडू वळून घेते. तर इथे एक मध्यम आकाराची वाटी भरेल एवढा शेंगदाण्याचा कूट होता आणि त्यात पाच ते सहा लाडू आरामात होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले उपवासाचे गूळ शेंगदाण्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. गुळाऐवजी तुम्ही इथे खजूरही वापरू शकतात. तर अशा प्रकारे हे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेत.